उपस्थित सर्व फक्त शिक्षक बंधूंनो, या आजच्या या महिन्यामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या घरी सर्व आपल्या घरातल्या पत्नी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करतात त्यांच्या व्यस्त शेड्यूलमध्ये. मग असा मनात विचार येतो की आपणही या उपक्रमाचा लाभ घेऊया. म्हणून ही अतिशय पोषक सुपीक कल्पना आपले गुलाल बुक्का संघटनेचे अध्यक्ष मनमाडचे श्री पवन बागल सर यांच्या मनात आली. कल्पना छान होती, सर्वांना आवडली. म्हटलं याच्यावर आपण कामकाज करूया आणि आपण अतिशय छान पद्धतीने तो उपक्रम राबवूया आणि ह्या हळद कुंकू समारंभाचाच भाऊबंद असलेला गुलाल बुक्का कार्यक्रमाचा अतिशय छान पद्धतीने आनंद घेऊया. मी
नमस्कार मित्रांनो, काल मी असंच आपण काल बसलेलो होतो, तर बसलेलो म्हणजे इथं बसलेलो होतो, तर एक कल्पना आली की सर्व आता आपल्या नवऱ्याप्रती भावना व्यक्त करण्यासाठी काय करत होतात, उखाणा घेत होतात. असंच बसले आमचे वास्तव असतील, पप्पू असतील, पाटील सर असतील, यांनी एक एक उखाणा त्या ठिकाणी घेतला. मग घरी जाऊन मला असंही सुचलं का आपण जर घरी गेलो तर घरचे विचारतात, आता घरची बाई विचारते, मी चालले हळदी कुंकू, हळदी कुंकू जाते, गल्लीतल्या बाया आपण बसतो. मग त्याच धर्तीवर आपण खास पुरुषांसाठी पण सगळे आपले हेवे दावे विसरून कमीत कमी अर्धा एक तास आणि नंतरचं पूर्ण वर्ष एकमेकांना विसरून सोबत राहून अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. स्त्रियांनी हळदी कुंकाच्या धर्तीवर आपण पुढच्यासाठी गुलाल बुक्का कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बघा, आपण तरी यामध्ये आपल्याला सहभागी व्हायचंय आणि याची एकच खासियत अशी आहे की आपल्या अर्धांगिनीप्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण काय करणार आहे, तिच्या नावाचा एक उखाणा घेणार आहे. म्हणजे त्या पद्धतीने काय होणार आहे.
आयुष्य वर्षात महिने असतात 12, वर्षात महिने असतात 12, माधुरीमुळे जीवनात आनंद आला सारा.
वा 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 वा.
पाच पांडव सहावी द्रौपदी, पाच पांडव सहावी द्रौपदी, रेखा माझी लक्ष्मी, तीच माझी संपत्ती.
उन्हाळ्याच्या उन्हामुळे सगळे झाले त्रस्त, उन्हाळ्याच्या उन्हामुळे सगळे झाले त्रस्त आणि सगळे म्हणतात यशवंतची आणि वंदनाची जोडी आहे जबरदस्त.
ताजमहल बांधणारे हात होते कुशल, ताजमहल बांधणारे हात होते कुशल, जयश्रीचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
वा वा वा, एक नंबर नाद गोळा.
स्पेशल.
मस्त.
धन्यवाद.
भाजीत भाजी मेथीची, अमिता माझ्या पत्नीची.
4 + 5 = 9, Sucharita is very very fine.
वा वा वा.
भक्ती तेथे भाव, भाव तेथे कविता.
एकदम सरांची.
कावेरीच्या नावाचा जप करतो येता जाता.
वा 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 वा.
पहिले प्रेम आठवले मला, पहिले प्रेम आठवले मला, विचार आला ती काय करत असेल सध्या.
वा.
पहिले प्रेम आठवले मला, विचार आला ती काय करत असेल सध्या, परंतु आता माझ्या मनात फक्त विद्या, विद्या आणि विद्या.
वा वा.
घेतो. निळे निळे आकाश, चमकते तारे, स्वातीचं नाव घेतो, लक्ष द्या सारे.
वा वा, एक.
मुक्तानंद शाळेच्या ग्राउंडवर खेळत होतो क्रिकेट. मुक्तानंद शाळेच्या ग्राउंडवर खेळत होतो क्रिकेट, ऋतुजाला पाहिलं आणि पडली माझी विकेट.
वाद तसा जुना आहे, विषय घेतो थेट. वाद तसा जुना आहे, विषय घेतो थेट. मी आहे ग्रेट, पण माझी रुपालीच बेस्ट.
डबल डबल.
परत.
गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ.
थांबा थांबा थांबा.
माधुरीचे नाव घेतो तुमच्या सर्वांच्या.
तुमची लावून वाट, तुमची लावून वाट.
हळदी कुंकू नाही.
केळीचं पान तुरुतुरु फाटतं.
वा.
केळीचं पान तुरुतुरु फाटतं, शीतलचं नाव घेताना कसं कसं वाटतं.
सोन्याच्या कपावर चांदीची बशी, सोन्याच्या कपावर चांदीची बशी, मायासमोर फिक्या पडतील गौतमी आणि उर्वशी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी केले मजबूत राष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांनी केले मजबूत राष्ट्र, कमलेश कडून सर्वांना जय महाराष्ट्र.
देवाच्या मंदिरात शोभून दिसते सजावट फुलांच्या हाराची. देवाच्या मंदिरात शोभून दिसते सजावट फुलांच्या हाराची. मनापासून सांगतो, आता खरंच गरज आहे उत्तम जोडीदाराची.
पेड़ पर बैठा पोपट, तो डाली हिलने लगी. मेरे जिंदगी में निमा आई तो खुशी हिलने लगी.
अतिशय नाविन्यपूर्ण असा एक कार्यक्रम, आगळा वेगळा गुलाल बुक्का. ज्याप्रमाणे आपण आपल्या अर्धांगिनीच्या पत्नी प्रती प्रेम आदर व्यक्त करायला हवं, या संकल्पनेतून काल तरुण तडफदार आणि जरा हटके असणारे आमचे ज्युनियर शिक्षक, परंतु नाविन्यपूर्ण अशी गुलाल बुक्का हा हळदी कुंकाच्या धर्तीवर राबवला आणि समाजामध्ये स्त्री पुरुष समानतेचं एक चांगलं उदाहरण दिलं. रात्रीच त्यांचा मेसेज आला, त्यांना म्हटलं, वा, छान कल्पना आहे. हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम त्यांनी संकुलाच्या वतीने राबवला, त्याबद्दल त्यांचे आभार.